पुण्यात एक रुपयाला ड्रेस ऑफर अंगलट आल्याने दुकान बंद करण्याची वेळ आली. शेवटी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आणि हे प्रकरण थांबवावं लागलं. तर नक्की पुण्यामध्ये काय घडलं होतं, कशा पद्धतीने एक रुपया ड्रेसची ऑफर लागली होती हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओ. पुण्यामधील राजगुरुनगरमध्ये मार्केटिंगचा फंडा दुकानदाराच्या चांगलाच अंगलट आला आहे. त्या फंड्यापायी दुकानदाराला आपलं दुकान बंद करण्याची वेळ आली. तर पुण्यामधून अनेक लोक होलसेलमध्ये आपले वस्तू खरेदी करायला येत असतात आणि त्यामुळेच वस्तू खरेदी करायला येत असताना ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानदारसुद्धा अनेक प्रकारच्या स्कीम राबवतात. तर 26 जानेवारी रोजी अशाच प्रकारची ऑफर एका दुकानदाराकडे लावण्यात आली होती आणि ती ऑफर अशी होती की एक रुपयाला ड्रेस खरेदी करण्याची ऑफर होती. पुण्यातील एका दुकानदाराने एक रुपयाला एक ड्रेस अशी महिलांसाठी ऑफर ठेवली होती. ही बातमी सोशल मीडियावरती एवढी व्हायरल झाली की वाऱ्यासारखी व्हायरल झाली आणि या ऑफरचा फायदा घेण्यासाठी राजगुरूमध्ये दुकानासमोर महिलांची एकच झुंबड उडाली. ही एवढी गर्दी पाहून दुकानदाराने आपलं दुकानच बंद करण्याचा निर्णय घेतला. एक रुपयामध्ये ड्रेस विकत घेण्याच्या अपेक्षेने आलेल्या महिलांनी दुकान बंद झाल्याने आपला संशय आणि आपला संताप व्यक्त केला. दरम्यान जमलेल्या सर्व महिलांनी राजगुरुनगर आणि भीमाशंकर महामार्ग याच्यावरती गर्दी केली, कारण दुकानदाराने एक रुपयाला कपडे देण्याची ऑफर दिली होती, ड्रेस देण्याची ऑफर दिली होती. ती ऑफर त्याने दुकान बंद केलं आणि आम्हाला ड्रेस भेटले नाही यासाठी संतप्त महिलांनी दुकान फोडण्याची धमकी दिली होती. दरम्यान पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. रस्त्यावर मोठी गर्दी झाल्याने वाहतूक कोंडी झाली. या दरम्यान एक रुपयाची ड्रेसची ऑफर पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली. ही बातमी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्यानंतर खेड पोलीस स्टेशनचे पोलीस या घटनास्थळी दाखल झाले. महिला आणि दुकानदारामध्ये हा झालेला वाद संपुष्टात आणण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले. तर सकाळपासून दुकानदाराने ड्रेसची विक्री एक रुपयात काही नियम आणि अटींसह विक्री केली होती. त्यानंतर दुपारच्या सुमारास दुकानाबाहेर महिलांची मोठी गर्दी झाली. या दरम्यान दुकानदाराला आपलं अखेर दुकान बंद करावं लागलं. तर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि महिलांनी आपला संताप सुद्धा व्यक्त केला. दुकानदाराला आपलं शटर सुद्धा बंद करावं लागलं. तर या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.